पंचावन्न हजारात, पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये, नव्वद हजारात, एक लाख पाच हजारात, एक लाख तीस हजारात, एक लाख पंचेचाळीस हजार, दीड लाखामध्ये मित्रांनो दोन लाख पासष्ट हजारात.
को दो लाख तीस हज़ार।
नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे S K Motors Kasarwadi Pune येथे आणि इथे तुम्हाला मिळणार सर्वात स्वस्त गाड्या फक्त पंचावन्न हजारापासून मित्रांनो इथे गाडी चालू होते. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाकी यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ती तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील.
तर राजू सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
मारुति वैगनर दो हज़ार सत्रह का मॉडल है, petrol plus C N G, company fitted, second owner है। इसका किलोमीटर हो गया साठ हज़ार। ये देनी है तीन लाख नब्बे हज़ार में।
तीन लाख नव्वद हजारात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे वॅगनार.
ये कंपनी फिटेड सी एन जी है, सी एन जी पे तीस का एवरेज देती है। ये दो हज़ार सत्रह का मॉडल है, very good condition car.
Sedan car आलेली आहे होंडाची सिविक.
होंडा सिविक दो हज़ार आठ का मॉडल है, पेट्रोल प्लस सी एन जी। ये गाड़ी ये दो अट्ठाईस तक पेपर क्लियर है इसके। ये आ जाएगी आपको दो लाख तीस हज़ार रुपये।
दोन लाख तीस हजारात मित्रांनो तुम्हाला ही सिविक गाडी मिळणार आहे. एम एच बारामध्ये आहे, प्लस सी एन जीमध्ये गाडी असणार आहे.
हुंडई आई ट्वेंटी दो हज़ार तेरह का मॉडल है, मैगना मॉडल। इसका पेट्रोल गाड़ी है। इसका प्राइस है दो लाख पंचानवे हज़ार में आ जाएगी ये।
दोन लाख पंचावन्न हजार मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. बजेट प्राईसमध्ये ही पण I twenty इथे अवेलेबल आहे. पुढे मित्रांनो अजून एक डिमांडिंग गाडी आलेली आहे जिची गावाकडे खूप जास्त डिमांड असते, मारुती सुझुकीची इको.
मारुति इको दो हज़ार सत्रह का मॉडल है, petrol plus C N G, seven seater. इसका प्राइस है तीन लाख नब्बे हज़ार में आ जाएगा।
पाहू शकता तीन लाख नव्वद हजार मिळणार आहे. Petrol plus C N G आहे, प्लस सेवन सीटर गाडी आहे, जे तुम्ही जास्त डिमांड करत असता. ओमनी, आणि ही गाडी मित्रांनो लवकर अवेलेबल होत नाही आणि तुम्ही पण जास्त डिमांड करत असता.
मारुति ओमनी दो हज़ार नौ का मॉडल है, पेट्रोल, फर्स्ट ओनर, पंचहत्तर हज़ार किलोमीटर हो गया। इसका प्राइस है एक लाख पैंतालीस हज़ार रुपये में आ जाएगी।
एक लाख पंचेचाळीस हजारात मित्रांनो तुम्हाला ही ओमनी मिळून जाईल आणि सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. चेक करा, एम एच बारामध्ये आहे. ही पण इथे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पुढे आलेली आहे सँट्रो.
हुंडई सेंट्रो दो हज़ार दस का मॉडल है, petrol, first owner, very good condition car है। इसका प्राइस है एक लाख चालीस हज़ार में आ जाएगी आप।
एक लाख चाळीस हजारात मित्रांनो लो बजेटमध्ये तुम्हाला ही सँट्रो मिळून जाईल.
फोर्ड फिएस्टा दो हज़ार आठ का मॉडल है, अट्ठाईस तक पेपर क्लियर है, डीजल गाड़ी है। ये आ जाएगी आपको एक लाख पचास हज़ार रुपये में, ऑल पेपर क्लियर है।
दीड लाखामध्ये मित्रांनो तुम्हाला फोर्ड फिएस्टा मिळणार आहे. वीस प्लस ॲव्हरेज पण तुम्हाला मिळून जाईल. एम एच चौदामध्ये गाडी आहे आणि गाडी चेक करा, ड्युएल टोन कलरमध्ये आहे. मंडळी अजून एक वॅगनर स्टॉकमध्ये आलेली आहे, ग्रे कलरमध्ये असणार आहे आणि ही पण सी एन जीमध्ये गाडी आहे.
दो हज़ार चौदह का मॉडल है मारुति WagonR, petrol plus C N G, company fitted. इसका एवरेज है तीस तक देती है सी एन जी पे और पेट्रोल पे बीस का। वेरी गुड कंडीशन कार है। ये आ जाएगी आपको दो लाख नब्बे हज़ार में।
दोन लाख नव्वद हजारात मित्रांनो तुम्हाला company fitted C N G सोबत तुम्हाला मिळते. सी एन जी पण चेक करा तुम्ही. मंडळी अजून एक कॉम्पॅक्ट साईजमध्ये तुमच्यासाठी गाडी आणलेली आहे हुंडाईची इऑन.
दो हज़ार बारह का मॉडल है, petrol plus C N G, first owner गाड़ी है। ये आ जाएगी आपको एक लाख पैंसठ हज़ार में।
एक लाख पासष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला सी एन जी गाडी मिळते. अजून काय पाहिजे? आणि ती पण तुम्हाला एम एच बारामध्ये असणार आहे.
दो हज़ार बारह का मॉडल है, फर्स्ट ओनर।
व्हिडिओच्या मार्फत चेक करा, एकदम टॉप क्लास कंडिशनमध्ये ही गाडी आहे आणि कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी असणार आहे.
चेक करू शकता मित्रांनो, सी एन जी वगैरे पण बसवण्यात आलेला आहे. तर ॲव्हरेज वगैरे सर किती मिळेल गाडीला तरी?
तीस के एवरेज देती है, तीस बत्तीस के एवरेज देगी।
नक्कीच, तर ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट तुम्हाला या इऑनमध्ये मिळणार आहे. जी आवडती गाडी आलेली आहे मारुती सुझुकीची स्विफ्ट, ती पण एम एच चौदामध्ये.
मारुति स्विफ्ट दो हज़ार दस का मॉडल है, petrol plus C N G, second owner, ये आ जाएगी आपको दो लाख पैंतालीस हज़ार रुपये में।
दोन लाख पंचेचाळीस हजारात मित्रांनो तुम्हाला ही स्विफ्ट मिळणार आहे. Petrol plus C N G गाडी आहे मित्रांनो. करू शकता मित्रांनो, सी एन जी वगैरे बसवण्यात आलेला आहे यामध्ये. पुढे चेक करा मित्रांनो, अजून एक I twenty आलेली आहे ब्लॅक कलरमध्ये.
हुंडई आई ट्वेंटी दो हज़ार दस का मॉडल है, पेट्रोल, ये आ जाएगी आपको एक लाख नब्बे हज़ार में.
एक लाख नव्वद हजारात मित्रांनो I twenty घेऊन जा. तर ही आजच्या स्टॉकमधली दुसरी I twenty आहे. तिसरी अजून एक तुम्हाला पाहायला मिळेल इथे. हिचे काय डिटेल आहे सर?
दो हज़ार दस का मॉडल है, पेट्रोल, ये आ जाएगी आपको एक लाख अस्सी हज़ार रुपये में.
एक लाख ऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. तीन तीन I twenty मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत. जे कोणी I twenty lover असतील डेफिनेटली एकदा व्हिजिट करा कुठे, एस के मोटर्समध्ये. मंडळी, अजून एक सी एन जीमध्ये तुमच्यासाठी एकदम बजेट गाडी आणलेली आहे.
दो हज़ार आठ का मॉडल है, पेट्रोल प्लस सी एन जी, इसके पेपर के लिए दो हज़ार अट्ठाईस तक, ये आ जाएगी एक लाख तीस हज़ार रुपये में ओनली.
क्या बात आहे, एक लाख तीस हजारात तुम्हाला petrol plus C N G गाडी मिळते. आणि गाडीचा नंबर पण चेक करा, ट्रिपल फोर सिक्स असणार आहे. पुढे मित्रांनो चेक करा, अजून एक डिमांडिंग गाडी आलेली आहे मारुती सुझुकीची ब्रेझा व्हाईट कलरमध्ये. काय डिटेल आहेत?
मारुति सुजुकी ब्रेजा दो हज़ार उन्नीस का मॉडल है, top end model, automatic diesel गाड़ी, ये आपको आ जाएगी आठ लाख नब्बे हज़ार रुपये में.
आठ लाख नव्वद हजारात मित्रांनो तुम्हाला ही डिझेलमध्ये गाडी मिळणार आहे.
मारुति अल्टो दो हज़ार सात का मॉडल है, सत्ताईस तक पेपर क्लियर है, फर्स्ट ओनर गाड़ी है, ये आ जाएगी नब्बे हज़ार रुपये में.
क्या बात आहे, नव्वद हजारात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. ही पण एकदम बजेट गाडी आहे आणि ॲव्हरेज वगैरे पण मित्रांनो तुम्हाला जबरदस्त या गाडीमध्ये मिळून जाईल.
हुंडई सेंट्रो दो हज़ार छह का मॉडल है, petrol plus C N G गाड़ी है, ये आ जाएगी आपको फाइनल एक लाख पाँच हज़ार रुपये में.
क्या बात आहे, एक लाख पाच हजारात मित्रांनो तुम्हाला petrol plus C N G गाडी मिळून जाईल ही. आणि सव्वीसपर्यंत पेपर पण क्लिअर असणार आहेत. एक लाख पाच हजारात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
पाँच हज़ार रुपये.
मंडळी, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आपण सेवन सीटरमध्ये इनोवा. चेक करा, आणि ती पण एम एच चौदामध्ये आलेली आहे.
इनोवा दो हज़ार छह का मॉडल है, डीजल मॉडल गाड़ी है, छब्बीस तक इसके पेपर के लिए, ये आ जाएगी दो लाख पैंसठ हज़ार रुपये में.
दोन लाख पासष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला इनोवा मिळते. अजून काय पाहिजे चेक करा. आणि एम एच चौदामध्ये गाडी असणार आहे. कमी बजेटमध्ये सेवन सीटर गाडी घ्यायची असेल ती इनोवा इथे तुमची वाट पाहते.
फिएट पालियो दो हज़ार नौ का मॉडल है, पेट्रोल प्लस सी एन जी, ये आ जाएगी आप एटी फाइव थाउजेंड में.
तर ही गाडी मित्रांनो तुम्हाला फक्त आणि फक्त पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये मिळणार आहे. चेक करा. आणि ती पण पेट्रोल प्लस सी एन जी गाडी. सी एन जीवरती ॲव्हरेज सर किती असेल काय साधारण?
सी एन जी और तीस का देती.
लो बजेटमध्ये मित्रांनो तुम्हाला एक सी एन जी गाडी मिळते जी तुम्ही डिमांड करत असता. आणि व्हिडिओच्या मार्फत गाडी पण चेक करा, जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. या टेस्ट ड्राईव्ह घ्या, ही पण गाडी तुम्हाला आवडेल. पुढे मित्रांनो आलेली आहे झेन एम एच चौदामध्ये आणि ही आजच्या स्टॉकली मित्रांनो सर्वात स्वस्त गाडी असणार आहे जी तुम्हाला बाईकच्या रेटमध्ये मिळणार आहे. राजू सर, काय डिटेल आहे?
दो हज़ार छह का मॉडल है, पेट्रोल गाड़ी है और इसके पेपर ख़त्म है, ये आपको आ जाएगी पचपन हज़ार रुपये में.
तर मित्रांनो ॲज it कंडिशनला तुम्हाला पंचावन्न हजारात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. आणि जर टॅक्स पे करून पाहिजे असेल थोडे वरती एक्स्ट्रा पे करावे लागतील, तर ती पण स- सुविधा मित्रांनो इथे अवेलेबल आहे.
हो हो हो.
त्यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ती तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील.